नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण blouse पीसवर जेव्हा असं वर्क दिलेलं असतं तेव्हा त्याचे गळे ब्रॉड असतात आणि डीपनेस कमी असतो. कस्टमरला जर डीप गळा हवा असेल तर याचा ब्रॉडनेस कसा कमी करायचा ते मी आज दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. या वर्कवाल्या गळ्याचा आपण ब्रॉडनेस कमी करणार आहोत, कारण ब्रॉडनेस तसाच ठेवला तर शोल्डर उतरतात, त्यामुळे ब्रॉड आपण कमी करणार आहोत. मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे, नॉर्मल जसं आपण नेहमी करतो तसंच. मागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे. प्रिन्सेस कट blouse करणार आहे पुढे, मागे नॉर्मलच आहे. स्लीव्ज आणि हे पुढचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण गळा पाहूया, ब्रॉड कमी कसा करायचा तो दाखवते मी आता. इथे मी पाच इंचाचा गळा तयार करून घेतलेला आहे. मध्ये बरोबर एक इंचाची मी टीप मारलेली आहे. गळा हा सात इंचाचा होता ब्रॉड, त्याला मी कमी केलेला आहे. अशी टीप मारलेली आहे मधोमध, पाहू शकता तुम्ही. इकडे एक इंचाचा दोन्ही साईडला एक एक इंच घालून टीप मारलेली आहे. आता हे व्यवस्थित अंथरून घेतलेलं आहे मी blouse पीस. पाहू शकता गळा आहे तिथपर्यंतच टीप मारलेली आहे क्रॉसमध्ये, वरती एक इंच आणि खाली कमी कमी करत नेलेली आहे. हे अस्तर नॉर्मल जे माप आहे त्यानुसार कटिंग केलेले आहे. अकरा इंचाची घडी घेतलेली आहे, पंधरा इंच उंची टक्स मारलेला आहे चार इंचावर. गळा दहा इंच घेतलेला आहे, जेवढा हवा आहे तेवढा. आपल्याला हे वर्क तसंच ठेवायचं आहे म्हणून ही ट्रिक वापरलेली आहे मी. टीप मारली नसती तर मधला गळा ब्रॉड झाला असता आणि शोल्डर उतरले असते, म्हणून मी टीप मारून घेतलेली आहे. हा जो गळा आहे तो छोटा आहे. हे वर्क आता कट करून घालवणार आहोत मधलं. हे पहा, हा सात इंचाचाच गळा आहे, आपल्याला दहा इंचाचा गळा हवा आहे कस्टमरला, त्यानुसार मी आता हे गळा तयार करून घेते. याच्यावर मी टीप मारून घेते. हे पहा, टीप मारलेले आहे. आता आपण गळा कट करून घेऊया. व्यवस्थित सगळा गळा कट करून घेतलेला आहे. आता मध्ये मी असे कट मारते गळ्याला, म्हणजे ते अस्तर आपण पलटी करून घेऊया व्यवस्थित. हे अस्तर पलटी करून घ्यायचं व्यवस्थित, असं उलट्या बाजूने अस्तर जॉईन केलेलं मी. हे पहा, गळा आपला आता व्यवस्थित दहा इंचाचा रेडी झालेला आहे.
आता हे पूर्ण अस्तर आहे तेवढा मागचा भाग कट करून घेऊया आणि बाकीचे राहिलेले आहेत ते पुढचा भाग आपण बाकीच्या साईडवर ठेवून कटिंग करून घेऊया, स्लीव्ज आणि पुढचा भाग. हे आता कटिंग करून घेते मी. हा आता हा आपला पुढ मागचा भाग रेडी झालेला आहे. याच्यावर आपण लेस लावणार आहोत, म्हणजे ते दिसायला व्यवस्थित दिसेल. वरती जे थोडीशी लेस राह वर्क राहिलेलं होतं ते याच्यात कवर होणार आणि हे व्यवस्थित आपला गळा दिसणार आहे याच्यात, त्याच्यामुळे मी ही लेस लावून घेते. इथे मी आता स्लीव्ज वगैरे कट करून घेतलेले आहेत. हा पुढचा भाग आहे तोही मी आता जॉईंट करून रेडी करून घेते, लेस लावून आणि हे पुढचा भाग रेडी करून घेते. हे पहा, आता आपला पूर्ण blouse रेडी झालेला आहे, हुक वगैरे लावलेले आहेत. हा मागचा भाग कसा वाटतोय आता, तो व्यवस्थित झाला आहे की नाही ते सांगा. आणि जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.